न्यूमोनिया म्हणजे जो आपला लंग पॅरनकायमा असतो, म्हणजे लंगचा जो फुफ्फुसाचा जो टिश्यू असतो त्याला होणारे आजार, त्याला आपण न्यूमोनिया असं म्हणतो. मुलांमध्ये it depends on the age group की किती वर्षाचं मूल आहे त्याच्यावर. It is right from the child group up to adult, adolescence, मोठे झालेले प्रौढ लोक आणि म्हातारे लोक, अशा चार कॅटेगरीमध्ये आपण वेगवेगळ्या न्यूमोनियाचे प्रकार किंवा वेगवेगळे जंतू असू शकतात ज्यांनी इन्फेक्शन ऑर न्यूमोनिया पेशंटला होऊ शकतो. नॉर्मली जे लहान पॉप्युलेशन आहे, पीडियाट्रिक एज ग्रुप, त्याच्यामध्ये सगळ्यात व्हायरल इन्फेक्शन हे सगळ्यात कॉमन आहे. त्याच्यामध्ये कधी कधी बॅक्टेरिया, म्हणजे जर तो आजार वाढला किंवा पेशंट सिरियस झाला तर रेस्पिरेटरी इलनेस बरोबर आपल्याला बॅक्टेरियल इन्फेक्शन सुपर ऍड होऊन पेशंटला मग ताप येणं किंवा जास्ती दम लागणं किंवा परत शिटीसारखा आवाज येणं किंवा कफ पडणं किंवा वारंवार खोकला येणं किंवा रेस्पिरेटरी रेट वाढणं, म्हणजे श्वास प्रक्रिया आपण ज्याला म्हणतो, त्याच्यानंतर ब्रिदिंगचा पॅटर्न बदली होणं म्हणजे डायफ्रामॅटिक ब्रिदिंग आपण ज्याला म्हणतो किंवा लेबर्ड ब्रिदिंग होणं, इथपर्यंत सिरियसनेस पेशंटला होऊ शकतो. मुलांमध्ये न्यूमोनियाची लक्षणे जी आहेत ती आहेत कॉफ, ब्रेथलेसनेस मेनली, त्याच्यानंतर घसा खराब होणे, त्याच्यानंतर कफ पडणे, जसं जर आजार जास्ती दिवस राहिला तर, किंवा मग रिकरंट रायनायटिस म्हणजे सर्दी होणे आणि त्याच्याने फुफ्फुसामध्ये कफ होणे, अशी 4 ते 5 पद्धतीची लक्षणं ऑलमोस्ट नियरली ऑल पॉप्युलेशनमध्ये आपण ऑब्झर्व करू शकता. लहान मुलांचा जो न्यूमोनिया असतो, आपण एक साधारण 10 ते 12 वर्षाचं बोलूया, त्यांना आपल्याला हिस्ट्री घ्यायला लागेल. परत हिस्ट्री घेतल्यानंतर त्यांचा जर रुटीन ट्रीटमेंट नंतर पेशंट सेटल होत नसेल तर त्यांना आपल्याला एक्सरे चेस्ट करून, लागेल तर छातीचा सिटी स्कॅन ज्याला आपण म्हणतो इमेजिंग, वेळ आली तर करून त्यांना योग्य ते अँटीबायोटिक कॉम्बिनेशन सिलेक्ट करून आपल्याला न्यूमोनियाला ट्रीटमेंट करायला लागते. सायमल्टेनियसली जर त्यांना कफाचं प्रोडक्शन होत असेल म्हणजे स्पुटम येत असेल तर त्याचं पण निदान करणं आवश्यक आहे. म्हणजे एक्झॅक्ट कुठला जंतू आहे तो बघून त्या पद्धतीने आपल्याला तो ऑर्गॅनिझम आपल्याला अटॅक करता येतो. न्यूमोनिया परत होऊ शकतो मुलांना, ज्याला आपण रिकरंट न्यूमोनिया म्हणतो, तो मुलांना वारंवार किंवा कुठल्याही पॉप्युलेशनमध्ये होऊ शकतो. पण रिकरंट न्यूमोनिया झाला तर आपल्याला साध्या न्यूमोनियाच्या वरचा विचार करायला लागतो, ज्याच्यामध्ये ट्युबरक्युलोसिस आहे, ज्याच्यामध्ये फॉरेन बॉडी आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे फंगल इन्फेक्शन आहेत, असा विचार आपल्याला करायला लागतो. कारण न्यूमोनियाचे जे अवधीची जी ट्रीटमेंट आहे ती साधारण दोन आठवडे ते 3 आठवडे आहे. पण त्याच्या वर जसं आपण जाता किंवा वारंवार जर पेशंटला इन्फेक्शन व्हायला लागलं तर मग आपल्याला या सगळ्या म्हणजे पुढचे आजार जे आहेत त्या पद्धतीचा विचार करायला लागतो.
सायन्स खूप ऍडव्हान्स झालाय, तर त्याच्यामुळे पिडियाट्रिक पॉप्युलेशन किंवा ऍडल्ट्समध्ये सुद्धा वॅक्सिनेशन शेड्यूल जे म्हणतो आपण, न्यूमोकोकल वॅक्सिन आणि इन्फ्लुएन्झा वॅक्सिन हे आम्ही रेग्युलरली वापरतो in all age groups, all population. आणि मेनली आम्ही जे वापरतो ते सिनियर सिटीजन्स किंवा एज ऑफ 50 किंवा जे इम्युन सप्रेस्ड पेशंट्स आहेत, म्हणजे क्रॉनिक किडनी डिझीज किंवा डायबिटीस किंवा हायपरटेन्शन किंवा ज्यांना रिकरंट चेस्ट इन्फेक्शन होत आहे अशा पॉप्युलेशनमध्ये वापरतो. कारण मोस्ट कॉमन आहे तो व्हायरस, त्याचं लसीकरण आपल्याला वर्षातून एकदा घ्यायला लागतं. आणि बॅक्टेरियल जे आहे ते आपल्याला दोन टाईपचे वॅक्सिन येतात, ते 8 आठवड्याच्या अंतरामध्ये घ्यायचे आणि ते घेतल्यानंतर आपल्याला परत ती घ्यायची जरूर नसते. पालकांसाठी खबरदारी म्हणजे लक्ष ठेवणे मुलांकडे, त्यांचे सिमटम्सला निग्लेक्ट न करणे, डॉक्टरांकडे प्रॉपरली व्हिजिट करणे time to time. Air pollution तर हा डिफिकल्ट विषय आहे, हा एक वेगळा विषय आहे. तर पेशंट किंवा जो मुलगा आहे त्याच्यासाठी रेग्युलर एक्सरसाइज, योगा, प्राणायाम अशा पद्धतीची मदत घेणे, ज्यांनी त्याची लंग कॅपॅसिटी किंवा पुढे होणारे प्रॉब्लेम्स कमी व्हायची शक्यता आहे.